लोकमाता राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथीनिमित्त हा व्हिडिओ आपणा सर्वांच्या सेवेसाठी देतोय. पहा, अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी 13 ऑगस्ट रोजी आहे. लोकांनी राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता, पुण्यश्लोक अशा अनेक उपाध्या दिल्या, कारण त्यांचं कर्तृत्व आणि कामही तेवढं मोठं होतं. अशा या राष्ट्रमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म 31 मे 1725 रोजी नगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावात त्यांचा जन्म झाला. शिंदे घराण्यात वडील मानकोजी शिंदे आणि आई सुशीला यांच्या पोटी या क्रांतिकारी देवतेचा जन्म झाला. आणि शिंदे घराण्यातील ही कर्तबगार मुलगी, प्रचंड कर्तबगार, म्हणजे म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, अगदी त्याच पद्धतीनं लहानपणीच त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या नेतृत्वाची आणि त्यांच्या पराक्रमाची चुणूक परिसरातील मंडळी पाहत होती. असंच एकदा मल्हारराव होळकर मोहिमेवर असताना अहिल्यादेवी त्यांच्या नजरेला आल्या आणि त्यांना त्या क्षणी असं वाटलं की या मुलीसारखी मुलगी मला सून असावी आणि म्हणून अहिल्यादेवीला सून करण्याचा निर्धार त्यांनी त्याचवेळी केला ज्या क्षणी अहिल्यादेवीला त्यांनी पाहिलं. आता अहिल्याबाईला पाहिल्याबरोबर या मुलीला आपण सून करून घ्यावं असं मल्हाररावांना वाटलं, कारण मल्हारराव होळकरांची सध्याची जी वाटचाल होती, जी गोडदोड होती, ती प्रचंड वेगानं चालू होती. आपल्या मुलाला अर्थातच खंडेरावांना ही मुलगी द्यायची ठरवलं आणि खंडेरावांचा आणि अहिल्यादेवींचा विवाह पार पडला. पुढे काही दिवसांनच खंडेरावांचा मृत्यू झाला. अहिल्यादेवी प्रचंड खचून गेल्या. काय करावं काय नको, त्यावेळी सतीप्रथा होतीच म्हणा, सती जावं की काय करावं या अद्विधावस्थेमध्ये होत्या. पण मल्हाररावांनी त्यांना धीर दिला. हे दुःख मल्हाररावांना तर होतेच, पण अहिल्यादेवी मात्र पार कोलमडून गेल्या होत्या, खचल्या होत्या. आपल्या पतीच्या निधनानं संपूर्णपणे खचलेल्या अहिल्यादेवी कशाबशा कामाला लागल्या. पुढे सर्व जिम्मेदारी त्यांच्यावरच यायला लागली. मल्हाररावांनी त्यांच्यावर जिम्मेदारी दिली. मुलगा म्हणून हे सर्व तूच सांभाळायचं आहे असं म्हणून सर्व जिम्मेदारी मल्हाररावांनी आता अहिल्यादेवीवर दिलेली होती. पुढे काही दिवसानं पुन्हा दुःखद घटना घडली. मल्हाररावांचा देखील मृत्यू झाला. म्हणजे खंडेरावांचा जसं तोफेचा गोळा लागून मृत्यू झाला तसं पुढं मल्हाररावांचा मृत्यू झाला. म्हणजे अहिल्यादेवींच्या जीवनात दुःखाची साखळी चालू झाली.
आधी पतीचं निधन, मग सासरे गेलेत, आता तर सर्व होळकरशाही आपल्याच जीवावर आहे आणि आपल्या बाहूवरती पेलायचे आहे, तोलायचे आहे, हे सर्व रक्षण आपल्याला करायचं आहे. इथल्या रयतेचं रक्षण करायचं आहे, जनतेचं रक्षण करायचं आहे, खंबीरपणे आणि धीरोदात्तपणे उभा राहायचं आहे आणि खंबीरपणे लढायचं आहे, ही जिम्मेदारी त्यांच्यावर. अशातच काही काळानं पुढे अहिल्यादेवींचा मुलगा मालेराव याचाही मृत्यू झाला. म्हणजे पहा, एखाद्याच्या जीवनामध्ये किती दुःखाचं प्रसंग यावेत, म्हणजे दुःखाची परिसीमा म्हणतो आपण याला, प्रचंड दुःखाची परिसीमा, दुःखाची साखळीच म्हणू आपण त्याला. म्हणजे एक दुःख झालं की दुसरं दुःख, दुसरं दुःख झालं की तिसरं. आधी पती गेले, मग सासरे गेले, मग मुलगा गेला. अरे होळकरशाहीला वाचवणारी ही सर्व मंडळी एका मागोमाग जात होती आणि सर्व होळकरांची जिम्मेदारी, होळकरशाही वाचवण्याची संपूर्ण जिम्मेदारी अहिल्यादेवीवर येऊन ठेपली. आता अहिल्यादेवींनी किती खचायला हवं, म्हणजे किती हे निगेटिव्ह व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. त्या खंबीरपणे लढत राहिल्या. पुढं तर त्यांनी अनेक मंदिरं बांधली आणि प्रचंड समाजसेवा त्यांनी या काळात केली. म्हणजे संघर्ष असून सुद्धा आपण एका संघर्षाला घाबरतो, एका संघर्षाला आपण खचून जातो. अहिल्यादेवीच्या जीवनामध्ये प्रचंड संघर्ष होता. हे सगळं जिम्मेदारी स्वीकारून, हे सगळं झेलून पेलून धीरोदात्तपणे खंबीरपणे लढत होत्या, होळकरशाही वाचवत होत्या आणि यातूनही प्रचंड सामाजिक काम करत होत्या. मग त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अनेक मंदिरं बांधली, घाट बांधले, विहिरी बांधल्या आणि अन्नछत्रेसुद्धा चालू केले. म्हणजे एवढं सारं होऊन सुद्धा प्रचंड समाजकार्य अहिल्यादेवींनी केलं. म्हणजे न्यायव्यवस्था म्हणावं तर प्रचंड न्यायी, जिज्ञासू, धर्मनिरपेक्ष असं ते त्यांचं राज्य चालवत होत्या. तेवढंच चारित्र्यवानही अशा या अहिल्यादेवींकडून आजही आपल्या स्त्रियांना प्रचंड शिकायला मिळावं असं त्यांचं जीवनचरित्र. पण म्हणतात ना, चांगल्या माणसाला अधिकचा जीवनकाळ नाही भेटत आणि इथंच अहिल्यादेवींना आपला जीवन प्रवास संपवावा लागला. अहिल्यादेवी यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी झाला आणि महाराष्ट्र एका फार मोठ्या क्रांतिकारी स्त्रीला मुकला. महाराष्ट्र फार मोठ्या एका क्रांतिकारी महिलेला मुकला. अशा पद्धतीनं अहिल्यादेवींचा जीवनपट, आज त्यांची पुण्यतिथी. अहिल्यादेवींच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करूयात आणि थांबूयात. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय अहिल्यादेवी.